मोकाची आय जी लेवलची आहे माझ्या मते मला माहीत असं वाटतं की डीजी आणि राज्य सरकारची त्याला राज्य सरकारचं जे डीजी आहे डीजीची परवानगी घ्यावी लागत असेल ती प्रक्रिया चालू असेल ईडीची कारवाई थांबली आहे का सर सध्या ईडीची कारवाई सध्या थांबलेली आहे परंतु आता हे जे आकडेवारी चालली त्यांच्याकडे जाईल त्यावेळेस ईडीची कारवाई थांबणार नाही ईडीची कारवाई जोरात सुरू थांबवण्यासाठी काही प्रेशर टॅक्टिक झाले नाही मला नाही वाटत थांबवण्यासाठी किंवा स्लो डाऊन परंतु स्लो डाऊन म्हणजे गेलेच असतील ना मु गेला असेल हे थांबव नाहीये परंतु ते तेवढं आहे मुन्नी मुन्नी जे आहे मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही ही ना। राष्ट्रवादीतली ना। ना। मुन्नी ही पुरुष आहे आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला शंभर टक्के कळालेला आहे फक्त ती बाहेर आलेली नाही मुन्नी बाहेर येऊ द्या मग काय मुन्नी बदनाम होऊन याची दक्षता तुम्ही घेताय का मुन्नी बदनाम झालेली आहे अगोदरच मुन्नी, मुन्नी बदनाम गई हो डार्लिंग तेहरेली आहे डार्लिंग जी आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे मुन्नीचे सगळे लफडे सगळे सुफडे सगळं माझ्याकडे आहे मुन्नीला एकदा बोलू त्यांना तुम्ही शरद पवारांची भेट घ्यावड म्हणून आरोप होतो जस आरोप केला आपल्या राष्ट्रवादीतल्या बडी मुन्नी म्हणून ती नेमकी बडी मुन्नी कोण आहे त्यांना विचारा तुमच्यावर हे असले फालतू गोष्टी कुणी बोलत असेल तर मी स्पष्ट नावं घेऊन बोलणार आहे Saya jauh, saya